नमस्कार. कैलासवासी मनोहरराव मारोतराव भागानगरे यांच्या पुण्यस्मरणार्थ आयोजित राज्यस्तरीय काव्यवाचन स्पर्धेत मी रेखा गतखणे-जाधव, तालुका जिल्हा जालना, माझी बाप ही कविता सादर करीत आहे. कवितेचं शीर्षक आहे बाप. जीवन जगताना दुःख सोसताना लागत नाही धाप. जीवन जगताना दुःख सोसताना लागत नाही धाप, त्यालाच तर म्हणतात बाप. स्वतः अनवाणी पायाने तुडविले काटे संकटाचे. स्वतः अनवाणी पायाने तुडविले काटे संकटाचे, कधी कुणाचे त्याने केले नाही मोजमाप. कधी कुणाचे त्याने केले नाही मोजमाप, त्यालाच तर म्हणतात बाप. त्याच्या कपड्याचे लक्तर पाहून मी उभा उसवलो होतो. त्याच्या कपड्याचे लक्तर पाहून मी उभा उसवलो होतो, तरी आयुष्याचे गाणे हसत होता गात. तरी आयुष्याचे गाणे हसत होता गात, त्यालाच तर म्हणतात बाप. हमाली करताना तो घामाने नहायचा. हमाली करताना तो घामाने नहायचा, त्याचे कष्ट पाहून पाऊस बी रडायचा. त्याचे कष्ट पाहून पाऊस बी रडायचा, पण तो चपळ व्हायचा सोडून दुःखाची कात. पण तो चपळ व्हायचा सोडून दुःखाची कात, त्यालाच तर म्हणतात बाप. जेव्हा अधिकारी होऊन मी त्याच्यासमोर आलो. जेव्हा अधिकारी होऊन मी त्याच्यासमोर आलो, तुझ्या कष्टाचं चीज झालं असं मी बाला म्हणालो. तुझ्या कष्टाचं चीज झालं असं मी बाला म्हणालो. खुशीचं मोल नव्हतं त्याचं अख्ख्या या जगात. खुशीचं मोल नव्हतं त्याचं अख्ख्या या जगात, त्यालाच तर म्हणतात बाप. उसवलेल्या रानाला जणू पावसाने दिली साथ. उसवलेल्या रानाला जणू पावसाने दिली साथ, आनंद त्याचा काय सांगावा मावेना गगनात. आनंद त्याचा काय सांगावा मावेना गगनात, त्यालाच तर म्हणतात बाप. आयुष्यभर जे हरवलं होतं तो शोधत होता माझ्यात. आयुष्यभर जे हरवलं होतं तो शोधत होता माझ्यात, आयुष्य जगून झालं आता म्हणत होता आनंदात. आयुष्यभर जे हरवलं होतं तो शोधत होता माझ्यात, आयुष्य जगून झालं आता म्हणत होता आनंदात. मला जिंकलेलं पाहून तो जिंकला होता आज. मला जिंकलेलं पाहून तो जिंकला होता आज, यालाच तर म्हणतात बाप. यालाच तर म्हणतात बाप. धन्यवाद.